धावत्या जगा संगती आता मी धावू लागलो. डिले डिले थोडा डिले काहीच नाही. आणि खऱ्या सुखाचे दिवस आता मी पाहू लागलो. काल खाया मिळत नव्हती शिळी सुयोग, आणि आता भीमाच्या पुण्याईने सोन्याचा घास खाऊ लागलो. आणि म्हणून की पैदा ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता. आजची खुशीचा दिवस आहे. आज आंबेडकरी पत्रकार, संपूर्ण महाराष्ट्रातले आंबेडकरी पत्रकार एकत्र आले आणि या पत्रकारांनी काय केलं, त्यांचं संघटन केलं. बाबासाहेबांना सुद्धा हेच अभिप्रेत होतं. बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. परंतु आम्ही शिकलो, संघटित कधी झालो नाही आणि अन्यायाच्या विरोधात कधी संघर्ष आम्ही केला नाही. संघर्ष आम्ही कोणता करतो? वानकर साहेब पुढे गेले त्याचा पाय वडा, कारण ते मोठे होऊन राहिले, आमचं नावच नाही घेऊन राहिलं कोणी. भावाभावामध्ये संघर्ष करतो. कशासाठी? यानं जास्त शेती घेतली म्हणून संघर्ष, यानं घर जास्त घेतलं म्हणून संघर्ष. अरे पण बाबांना बाबासाहेबांनी संघर्ष कोणता सांगितला? शिका का म्हटलं, संघटित व्हा का म्हटलं, आणि संघर्ष करा काय का म्हटलं, हे बहुतेक काही लोकांना अजून समजलंच नाही. म्हणून अशा लोकांसाठी हे गीत आहे की पैदा ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता. अरे बेरंग रहती है जमीन, आसमां का रंग निराला होता, ये भारत तो कब तक कंगाल हो जाता अबे, गर इसे भीम जैसा हीरा मिला ना होता, गर इसे भीम जैसा हीरा मिला ना होता.
भीम जैसा हीरा मिला नहीं होता.
क्या बात है. म्हणून काय म्हणायचं आहे? अरे मोला महागाच खातोस आजला. One two three four.
काय म्हणायचं? मोला महागाच खातोस अजला, मोला महागाच खातोस, मोला महागाच खातोस अजला, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता. सकाळी आम्ही हॉलवर आलो तर उत्तर वानखेडे साहेब मला नाश्ता पाहिजे काहीतरी. मग नाश्ता कशाचा पाहिजे? मला बदाम आणा, काजू आणा, पिस्ता आणा. हे का म्हणू शकले ते? बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्य आहे ते. बाबासाहेब नसते तर काजू बदाम भेटले असते का आपल्याला? म्हणून अरे मोला महागाच खातोस अजला, मोला महागाच खातोस, मोला महागाच खातोस अजला, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता. उपाशी मेला असता तू, उपाशी मेला असता, उपाशी मेला असता रे जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता रे जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता रे जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता रे जर का भीमराव माझा नसता. कारण अरे परदेशी शिकाया, परदेशी शिकाया माझा भीमराव गेला, माझा भीमराव गेला,
भीमराव गेला.
परदेशी शिकाया माझा भीमराव गेला. अर्ध पाव खाऊन अभ्यास केला, अर्ध पाव खाऊन अभ्यास
अर्धा पाव खाऊनी अभ्यास केला.
अठरा अठरा तासाची बघाना बघाना, अठरा अठरा तासाची बघाना बघाना, अरे भूक अभ्यासाची होती बा भीमाला, भूक अभ्यासाची
होती भीमाला, भूक अभ्यासाची होती भीमाला.
बाबासाहेब आंबेडकरांनी परदेशामध्ये राहून पावाचा तुकडा खाऊन अभ्यास केला बांधवांनो. कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी. म्हणून आठवलं की गाडी मिली, माडी मिली, साडी मिली भारी. पहा आमच्या महिला किती भोळ्याभाळी साड्यामध्ये या ठिकाणी बसलेल्या आहेत. गाडी मिली, माडी मिली, साडी मिली भारी, और नाश्ते में खाते हो तुम टोस्ट और खारी. बाबासाहेब पावाचा तुकडा खायचे दिवसभरामध्ये, अर्धा कप दूध आणि त्यात पावाचा तुकडा. आपण काय करतो? गाडी मिली, माडी मिली, साडी मिली भारी, नाश्ते में खाते हो तुम टोस्ट और खारी. अरे कधी मटन, कधी चिकन, तर कधी बिर्याणीची बारी. अरे ये मेहरबानी रंगराजा मेरे भीम जी की है सारी, ये मेहरबानी रंगराजा मेरे भीम जी की है सारी. परदेशी शिकाया माझा भीमराव गेला माझा,
भीमराव गेला माझा, भीमराव गेला.
आणि अर्धा पाव अर्धा पाव खाऊनी अभ्यास केला.
अर्धा पाव खाऊनी अभ्यास केला, अर्धा पाव खाऊनी अभ्यास केला.
अठरा अठरा तासाची बघाना बघाना, अहो अठरा अठरा तासाची बघाना बघाना, भूक अभ्यासाची होती बा भीमाला,
भूक अभ्यासाची होती भीमाला, भूक अभ्यासाची होती भीमाला.
तुमच्या आमच्या साठी भीमाना, तुमच्या आमच्या साठी भीमाना, खाल्ल्या लई खस्ता, खाल्ल्या लई खस्ता, खाल्ल्या लई खस्ता, उपाशी मेला असता, सडून मेला असता, अरे भंगार झाला असता, तू पळून मेला असता रे जर का भीमराव माझा नसता, उपाशी मेला असता रे जर का.
भीमराव माझा नसता, उपाशी मेला असता रे जर का भीमराव माझा नसता.
बांधवांनो, गाण्याचा शेवट करतोय, वेळ कमी आहे कारण मान्यवर अतिथी या ठिकाणी आलेले आहेत, पोहोचतात दहा मिनिटामध्ये, म्हणून गाणं.
शेवट करतोय काय? भीमराव लहानाचा झाला बघा मोठा. आमचे आदरणीय राजूभाऊ वानखडे समाजसेवक आहेत. खामगावमध्ये कुठलंही काम असो, कुठलंही समाजाचं कुठलंही काम असो, नेहमी दान करत असतात. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या कमाईतला विसावा हिस्सा दान करा. राजूभाऊ वानखडे सुद्धा तेच काम करतात. त्यांनी मशानभूमी बांधली, विहाराला त्यांनी लायब्ररी दिली. अशा या महान व्यक्तीकडून राजू वानखडेकडून पाचशे रुपये धम्म भेट आली. खूप खूप धन्यवाद राजूभाऊचे. तसेच प्रकाशजी वानखडे कवी गायक मोखा यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये आले. खूप खूप धन्यवाद. आणि त्यांचं म्हणणं काय? अरे भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, तुळवीत विषमतेच्या काटेरी वाटा. आजच्या या आंबेडकरी व्हाईस मीडिया फोरमच्या वतीने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आंबेडकरी व्हाईस मीडियाचे आमचे तरुण तडफदार केंद्रीय अध्यक्ष I B N seven न्यूजचे संपादक आदरणीय उत्तमदादा वानखडे यांच्याकडून सुद्धा त्यांच्या कमाईतला विसावा हिस्सा त्यांनी पाचशे रुपये कलावंतांना दान दिला. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या या सर्व दानदात्यांसाठी झाल्या पाहिजे बांधवांनो, कारण कुणाला काही द्यायसाठी मन सुद्धा मोठं लागत नाही. असो, त्यांचं म्हणणं काय? अरे भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, तुळवीत विषमतेच्या काटेरी वाटा, तुळवीत अन्यायाविरुद्ध बंड पुकारून झाला, अन्यायाविरुद्ध बंड पुकारून झाला, त्या सुभेदार रामजीचा क्रांतिकारी बेटा. आज चला या सुयोगा तुझला, आज चला या सुयोगा तुझला, मऊ मखमली रस्ता, मऊ मखमली रस्ता, मऊ मखमली रस्ता. ज्या रस्त्यानं आमच्या बापाला चालण्याची मनाई होती, ज्या गाडीत आमच्या बापाला बसायची मनाई होती, त्याच बापानं आमच्यासाठी मऊ मखमली रस्ता तयार करून दिला. बांधवांनो, एकीकडे बाबासाहेब आंबेडकर लहान असताना बाबासाहेबांना गाडीवाल्याने गाडीत बसून घेतलं नाही हो. सावलीचा सुद्धा आमच्या विटाळ व्हायचा, पण त्याच बापानं या ठिकाणी अशी व्यवस्था तयार केली आमच्यासाठी की मऊ मखमली रस्ता आमच्यासाठी तयार करून दिला. तुम्ही पाहता ते हॉटेल शिवान सेलिब्रेशन भव्य दिव्य असं हॉटेल आहे. खूप हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये तुम्हाला चालायला सुद्धा या ठिकाणी कार्पेट टाकलेलं आहे लाल कलरचं, तुमच्या पायाला माती सुद्धा लागत नाही. ही वैभवशाली, जेवढं मोठं वैभव बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी पैदा करून दिलं. म्हणून आज सुयोगा चालाया तुझला, अरे आज सुयोगा चालाया तुझला, मऊ मखमली रस्ता, मऊ मखमली रस्ता, मऊ मखमली रस्ता, उपाशी मेला असता. खूप खूप धन्यवाद साहेबजी. आदरणीय आयुक्त मनोज बडोल.